कोल्हापुरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणानं सोशल मीडियावरून तरुणीला अश्लील मेसेजेस पाठवले होते. त्यानंतर नागाळा पार्क इथल्या आईस्क्रीम पार्लरमध्ये तिचा विनयभंग केला होता. संबंधित तरुणीच्या तक्रारीवरून शाहूपुरी पोलिसांनी अमरनाथ दप्तरदार या तरुणाला आज अटक केली. न्यायालयानं त्याला अठरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
अश्लील फोटो आणि व्हिडिओ पाठव, अन्यथा तुला ठार मारीन असा मेसेज अमरनाथ दप्तरदार यानं एका तरुणीला पाठवला. तसंच सोशल मीडियावरील वेगवेगळ्या बनावट अकाउंटवरून तो मुलीला अश्लील मेसेज पाठवून तिला त्रास द्यायचा. त्या मुलीच्या पालकांनी अमरनाथला समज दिली होती, तरीही त्यानं आपला उद्योग सुरूच ठेवला. अखेर चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला त्या तरुणीनं निर्भया पथकाकडे तक्रार दिली. त्यानंतर सायबर पोलीस आणि शाहूपुरी पोलिसांनी अमरनाथ दप्तरदार याला नागाळा पार्कातील एका आईस्क्रीम पार्लरमध्ये बोलावून घेतलं. तिथं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयानं अठरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.